आज ज्येष्ठ समाजसेवक पद्मभूषण अण्णा हजारे साहेब यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी ज्ञानमाता माहिती अधिकार नागरिक समूह पुणे, ज्ञानमाता माहिती अधिकार प्रशिक्षण केंद्र पुणे यांनी एकत्र येऊन ज्येष्ठ समाजसेवक पद्मभूषण अण्णा हजारे साहेब यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. आज देशामध्ये माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच हा जो कायदा लागू झालेला आहे, या कायद्याला आज वीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि या कायद्याचं सर्व योगदान ज्येष्ठ समाजसेवक पद्मभूषण अण्णा हजारे साहेब यांचं आहे. यांनी अनेक आंदोलनं, उपोषणं केली आणि या देशातील नागरिकांना एक हक्काचा कायदा उपलब्ध करून दिला आणि आज प्रत्येक नागरिक प्रशासनाला हिशोब विचारू शकतो, माहिती मागू शकतो. हे सर्व योगदान हे देशाला मिळालेली महान संपत्ती ज्येष्ठ समाजसेवक पद्मभूषण अण्णा हजारे साहेब आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या टीम करून भरभरून शुभेच्छा. त्यांना परमेश्वर उदंड आयुष्य देव आणि येणाऱ्या.